जळगाव शहरातील कालिंका माता चौकात भरधाव डंपरने वृद्धाला चिरडले. अपघात घडल्यानंतर संतप्त नागरिकांनी डंपरवर केली दगडफेक. नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. जळगाव शहरातील कालिंका माता चौक येथे भरधाव डंपरने भाजीपाला घेऊन घरी जाणाऱ्या वृद्धाला चिरडल्याची धक्कादायक घटना घडली. प्रभाकर पाटील वय सत्तावन्न हे भाजीपाला घेऊन घरी जात असताना अपघात झाला असून त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले आणि डंपरवर दगडफेक करत तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले असून दंगा नियंत्रक पथकासह पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान डंपर चालक मोबाईलवर बोलत असल्यामुळे अपघात झाला असून चाक थेट तोंडावरून गेल्यामुळे वृद्धाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. याच चौकात साधारण वर्षभरापूर्वी डंपरने एका बालकाला चिरडल्याची घटना घडली होती. त्यामुळे येथे अद्ययावत सिग्नल व्यवस्था सुरू करावी तसेच चोवीस तास वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
माझं असं वैयक्तिक मत आहे की हा सगळ्यात मोठा प्रभागाचा चौक आहे, म्हणजे प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक तीन आणि खेडी गोदावरी कॉलेज काशीबाई हे सगळे सेन्सिटिव्ह आणि लहान मुलांची वापरणारा, बाजारात वापरणारा रस्ता आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडे एवढं लक्ष देण्याची गरज आहे की साध्या टू व्हीलरवर जाणाऱ्या लोकांना आपण लायसन्स विचारतो. आता त्या माणसाने डंपरने उडवलंय, त्याच्या डंपरला नाव नाही, नंबर नाही, तिथला पकडलाय त्यांनी हेल्मेटवाल्यांनी, परंतु अजून पण समजत नाही की नक्की काय घडणार आहे. प्रत्येक वेळी आपल्याला फक्त आश्वासन दिलंय, पण आज आमची होत मागणी आहे या वार्डाचे नगर प्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची की आता ठोस कारवाई झाली पाहिजे. आणि रात्री पोलीस इथे पोलीस चौकी प्रस्तावित आहे, आपण दोन तीन वेळा त्याचं निवेदन दिलंय. त्यांच्या या भागातले काही आमचे समाजसेवक आहेत, त्यांनी वारंवार पाठपुरावा केला आहे, परंतु किती अंशी त्याच्यातून खरे होतात का पोलीस प्रशासन सांगेल. परंतु माझी परत एकदा आपल्या विनंती आहे की आता आपण पाहतो सगळे सिग्नल यंत्रणा आमदार राजू मामांनी आणि मागच्या वर्षी चोवीस डिसेंबरला एक अपघात झाला होता, नऊ वर्षाचा मुलगा वारला होता आमच्या वार्डातला अयोध्येनगरचा. तेव्हा तेव्हा संतप्त नागरिकांनी डंपर चेतवलं होतं. आता पण त्याच भावना होत्या, आता पण तेच होतं, परंतु सगळ्या नागरिकांचा जीव धोक्यात घालून परत आम्ही प्रशासनाला आणि पोलिसांना सहकार्य केलंय. त्याच तत्परतेने पोलिसांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. सगळी सिग्नल यंत्रणा तात्काळ चालू केली गेली पाहिजे आणि रात्री जे काही पोलिसांचे राऊंड होता तेव्हा डंपर चेक केले गेले पाहिजे की एवढे रात्री रेती घेऊन जाता कुठे, ते जाता तर मग लोकांचा त्याचा स्पीड पाहायला गेला पाहिजे, ड्रायव्हरचं लायसन्स केलं पाहिजे, तो ड्रिंक आहे का अल्कोहोल आहे का याची सगळी चौकशी झाली पाहिजे. आणि आता याच्यातून गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि पूर्ण फॉलोअप पेपरमध्ये आपल्या माध्यमातून आपण सर्व प्रसारित केला पाहिजे. कोण मालक आहे, कोण चालक आहे, याचं सगळं आहे का अपडेट झालंय का, मेंटेनन्स आहे का डंपरचं. आता प्रत्यक्षदर्शींनी एवढं सांगितलंय की फोन कॉलवर तो बोलत होता, त्याच्यामुळे अपघात झाला आहे. बिचारा माणूस आमच्या जुन्या प्रभाकर म्हणून नावाचा इच्छा नाही, आमच्या सोबतच राहणार आकाश नावाचा मुलगा आहे, त्याचा तो बाप आहे, तो फक्त वांगे बटाटे घालत होता आणि त्या दुर्दैवी मृत्यू झालाय. आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहकार्य करा आणि गुन्हा दाखल होईल याकडे लक्ष द्या. धन्यवाद.
रेतीचा डंपर होता का?
डंपरला नंबरच नाही ना, पूर्ण ब्लँक आहे.
नाही, पण रेती वगैरे होती का त्याची?
नाही, ब्लँक आहे डंपर, खाली झालेला डंपर आहे.
बर, ठीक.
इथे इथे लागलेलं हा, आता या सगळ्या भागातून आमचं अयोध्यानगर, सुंदरनगर एकत्र वाहतूक चालू आहे. समोर हॅपी कॉलनी, तिकडचे लोक जीव मोठी घेऊन पडतात. आम्ही ब्रेकर टाकला होता मागच्या वेळी, पण नाही, त्या प्रशासनाने उडून दिलाय ब्रेकर. त्यांचा नियम असा आहे की खड्डा असणं काय आणि ब्रेकर असणं काय, पण ब्रेकर जर असला तर ऍटलिस्ट ट्रेलर असेल मागचे ते थांबतील तर घरी की नाही. तुम्ही उलट आपल्या माध्यमातून प्रसारित करा की ब्रेकर का बरं काढण्यात आले आणि सिग्नल यंत्रणा का बरं बंद आहे.
आपलं
ऍटलिस्ट सिग्नल जर चालू राहिला ना तर थांबले तरी असतील ना लोक.
आपलं नाव नाव तुमचं नाव ना?
किरण खडके, नगर सेवक, प्रभाग क्रमांक सोळा.